महावीर बँकेच्या अध्यक्षपदी दीपक मुनोत यांची तर उपाध्यक्षपदी संजय सेठिया यांची बिनविरोध निवड करण्यात आली.
महावीर बँकेच्या मार्केट यार्ड शाखेत सोलापूर जिल्हा उपनिबंधक तथा मुख्य निवडणूक निर्णय अधिकारी किरण गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली ही निवड करण्यात आली. अध्यक्षपदासाठी दीपक मुनोत आणि उपाध्यक्षपदासाठी संजय सेठिया यांचा प्रत्येकी एकच अर्ज आल्यानं त्यांची बिनविरोध निवड झाली. यावेळी बँकेचे संचालक रवींद्र गुजराथी, नारायण गंजी, गोविंद भैया, गौतमचंद संचेती, संतोष भंडारी, श्रीनिवास चिलका, भैरूलाल कोठारी, श्यामसुंदर पवार, माधुरी पारेख, गिरीश देवरमनी, नूतन संचालक इंदरमल जैन, चेतन बाफना, राजशेखर हिरेमठ, अरुण साळुंखे, पूनम लोणावत उपस्थित होत्या. या कार्यक्रमात जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीप सिंह राजपूत यांची सीबीआयच्या सरकारी वकीलपदी निवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. तसंच ज्ञानेश्वर मॅकल, कनुभाई शहा, केदारनाथ उंबरजे, आनंद चंदनशिवे, चंद्रकांत रमण शेट्टी यांचाही सत्कार करण्यात आला. या प्रसंगी सिद्धाराम बावकर, केतन होरा, वाहिद चौधरी, आनंद लोणावत, प्रवीण लोणावत, प्रकाश वेद, ओमप्रकाश लड्डा, महेश भंडारी, जयचंद वेद, नरेश कोटा, चंद्रकांत रमण शेट्टी, खुशालचंद भंडारी, गौतमचंद वेद, प्रदीप लोणावत, वसंत मुनोत, महेश ठेसे, गौतम संकलेचा, वीरचंद संकलेचा, कांतीलाल कांक्रिया, संदीप झवेरी, राजेश निमाणी, प्रभुराज मैंदर्गीकर, मल्लीनाथ खुने, सुनील सोनीमिंडे, नरेश कोटा, जिनेंद्र सुराणा, मल्लिकार्जुन रमण शेट्टी, शांतू बणजगोळे, सद्दोजात पाटील, अमोल बिराजदार, संभाजी भोसले, अशोक कुमार संकलेचा, रोहित वेद, केदारनाथ बिराजदार, शिवानंद नरोळे आदी मान्यवर उपस्थित होते.